पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग क्रमांक आठ येथील गुरुविहार कॉलनी पांजरपोळ परिसरात असलेल्या गणेश मंदिराच्या पाण्याच्या टाकीची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यानं स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. सध्या परिसरातील प्राथमिक गरजा अपूर्ण असून मंदिरातील पाण्याची गैरसोय ही मोठी समस्या ठरली आहे. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी पाण्याची टाकी दुरुस्त करण्याचे आश्वासन दिले जाते, मात्र आजवर एकाही लोकप्रतिनिधीनं दिलेला शब्द पाळलेला नाही. सण उत्सवाच्या काळात भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. येणाऱ्या निवडणुकीत हीच आमची प्रमुख मागणी असेल, असे स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी स्पष्ट केले आहे.
देवाची संस्था ही इथं व्यवस्थाच त्याची नाही अजिबात. पाण्याच्या टाकीची नाही, कुठे कशाचीच नाही. आणि कुणी तक्रारी दिल्या तरी बघू बघू म्हणून पुढे ढकलीत ढकलीत चालल्या.
किती दिवस झाला या पाण्याच्या संघर्षासाठी तुम्ही?
जवळजवळ पाच सहा महिना प्रश्न बंद आहे, पाणीच बंद आहे.
हा गुरुविहार कॉलनी तसेच ग- जय गणेश साम्राज्य ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप खूप अडचणी आहेत. प्रत्येक वेळेस अडचणीचा निवारण करण्याकरता आमदार, इथले नगरसेवक प्रत्येकाला अ, विनंती केली, परंतु त्याचं निवारण कुणीही केलेलं नाही. मंदिरामध्ये पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीची समस्या आहे इथं, पण सर्व्हिस रोडचं सुद्धा अ, वारंवार विनंती करून सुद्धा सर्व्हिस रोड इथं होत नाहीये. त्याला कारण आमदार, खासदार यांनी ते- त्याला त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, परंतु त्याकडे कुणीही लक्ष देत नाही. आज आम्हाला सगळ्यांना परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन घडवून घडवून आम्ही अ, अ, बदल घडवून आणू.
हे त्याची गणतच गिनतीच करता येत नाही आम्हाला.
याविषयी कुणाकडे तक्रार केली आहे का?
तक्रार केली महेश दादा.
त्याचं काही निवारण झालं?
काही झालं नाही. बघतो बघतो मध्ये आम्ही.
मग येणाऱ्या इलेक्शन मध्ये काय आपले?
आता येणाऱ्या इलेक्शन मध्ये आम्ही प्र- परिवर्तन करणार.
काय नाही, आमची महिलांची सुरक्षा हीच आमची म्हणजे जास्त काळाची गरज आहे. आणि तुषारभाऊ नेहमीच आमच्या गाव या कॉलनीत येतात आहे आणि त्यांचं सहकार्य तर आम्हाला भरपूर लाभते.
इथलं
कॉलनीमध्ये इथून जो सर्व्हिस रोड आहे, येणाऱ्या जाणाऱ्या कॉलेज किंवा स्कूलमध्ये ज्या I C आयला जाणाऱ्या मुलांना प्रॉब्लेम होतो. तर रॉंग साईडने येणाऱ्या आमचे म्हणजे इथून जाणारे मुलं रॉंग साईडनेच जातात आहे, पण पुढून येणाऱ्या गाड्यांचा वेग काही कळत नाही आहे. त्यामुळं सर्व्हिस रोड व्हावा आणि जे काही फुटलेले रस्ते आहेत ते खालच्या बाजूचे, अं, आपलं पेट्रोल पंप आहे त्या बाजूने तो एरियातलं सगळं काही व्यवस्थित व्हावं. आणि चोऱ्यांची जास्त शक्यता खूप वाढली आहे इथे. अं, जिथे जिथे लॉक्स दिसतंय तिथं नंतर ना ते रूम फोडले जातात, ते खूप म, चोऱ्या होतात. सी सी टी व्ही कॅमेरे व्हावेत. अं, येणारे आमचे जे एक्झिट एंट्री आहे तिथे सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत, एवढीच अं, विनंती आहे. बाकी तुषार भाऊ साने तर ओकेच आहेत, ते यावेळेला नक्की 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 निवडून यावेत हीच अपेक्षा आहे.